लोकसत्तेत असले मंत्री मंडळातील आमचे सहकारी आपले लाडके नेते चंद्रकांत दादा पाटील आपले लाडके आमदार योगेश जी ट्रेकर जसप्रमाणे चेतन दारा तुपे आपले सुनील जी कामळे विमरावणा कापकी मंचात उपस्थित भगवान केकर दरेकर शिवाजी कामटे ते, प्रमोद टिळेकर आकाश डांगबाळी शिवाजी कामते रंजना ते टिळेकर ते गव्हाणेशाली कामटे संदीप लोणकर राणी भोसले या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूं आज मला अतिशय आनंद आहे सकाळी बिरसरकरंजीला गेलो छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं त्यानंतर सांगलीला गेलो लोकमाता त्यानंतर सांगलीला गेलो लोकमाता पुंड्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचं अनावरण केलं आणि आता कोडघ्याला आल्यानंतर प्रत्यक्ष हिंदवी स्वराज निर्माते ज्यांनी तुम्हाला आणि आम्हाला स्वाभिमान शिकवला त्यांच्यामुळे आज भगवा जिवंत आहे अशा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच अनावरण करण्याची संधी मला मिळाली योगेश चा सातत्याने आग्रह होता कि आमची कोरव्याची भूमी छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे या भूमीवर महाराजांचा भव्य पुतळा असला पाहिजे आणि त्या पुतळ्याच्या उद्घाटनाकरता तुम्हीच आलं पाहिजे मी त्याचे मनापासून आभार मानेन कारण छत्रपतींचा पुतळा उद्घाटन करायला मिळण यालाही मागच्या जन्मीची आपल्याला कल्पना कि ज्यावेळी परकीय आक्रमकांनी या देशामध्ये मोठ्या प्रमाणात आक्रमण केलं मुघलशाही निजामशाही आदिलशाही असे वेगवेगळे दे आक्रमक या मराठी भूमीवर आणि या हिंदुस्थानावर आक्रमण करत होते आणि ज्यावेळी राजे आणि राजवाडे हे मुघलांचे मांडलिक म्हणून त्यांचं अधिपत्य स्वीकार होत होते अशा काळामध्ये आई जिजाऊच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली स्वराज्य निर्माण करण्याची आणि अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करत त्यांच्यामध्ये विजय किशू वृत्तीच रोपण केलं आणि त्यांच्या माध्यमातन हे स्वराज्य त्या ठिकाणी स्थापित केलं छत्रपती शिवराय एक दृष्टे नेते होते एक असे राज्यकर्ते होते ज्यांनी समतेचं राज्य स्थापित केलं ज्यांच्या राज्यामध्ये आपल्या गरीबाच्या भाजीच्या देठालाही बोट लावण्याची कोणाची हिंमत नव्हती आणि कितीही मोठ्या माणसाने एखाद्या स्त्रीचा अवमान केला तिच्यावर अत्याचार केला तरी देखील त्याला कठोरात कठोर शिक्षा देणार हे छत्रपतींच शासन होत आणि आपण बघितलं असेल कि ज्या प्रकारे त्यांनी सातत्याने लढाई करून हे स्वराज्य तयार केलं स्वराज्य तयार झाल्यानंतर ते छत्रपती झाल्यानंतर दुर्दैवाने फार काळ आमच्यामध्ये राहू शकले नाहीत पण या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये एक असं तेज त्यांनी निर्माण केलं होत की त्यांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी त्या ठिकाणी मुघलांना झुंजवत ठेवलं आणि जो औरंगजेब या महाराष्ट्रामध्ये हे ठरवून आला होता की आता शिवाजी महाराज राहिले नाही आता मराठ्यांना मी संपवून टाकील त्या औरंगजेबाची कबर याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आमच्या मराठ्यांनी त्या ठिकाणी फिरली आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल म्हटलं जात ते धरम मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी शंभू राजा था अशा छत्रपती संभाजी महाराजांनी त्यानंतर तारा राणी आणि झेंडा झेंडाही हिंदवी स्वराज्याचा त्या ठिकाणी आपल्या मराठ्यांनीच लावला आणि म्हणूनच आम्हाला स्वाभिमान देणारे आमचा अभिमान असणारे आणि ज्यांच्यामुळे आज खऱ्या अर्थानं आम्ही सगळे अस्तित्वात आहोत त्या महाराजांचा पुतळा या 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 ठिकाणी तयार झाला पत्रिकेत पुतळ्यामुळे आपल्या कोडवा परिसराचं वैभव वाढलं केवळ कोडव्याचं वैभव वाढलेलं नाही संपूर्ण महाराष्ट्राचं वैभव या पुतळ्यामुळे वाढलेलं आहे त्यामुळे योगे जी तुम्हाला मी मनात शुभेच्छा देतो मला सांगताना आनंद वाटतो वर्षानुवर्ष आपला देश स्वतंत्र झाला तरी देशाच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये शिवाजी महाराजांच्या बद्दल एक पॅरेग्राफात इतिहास सांगितला जायचा आणि त्याच वेळी मुघलांच्या इतिहासाला सतरा पानं दिली होती एवढासा इतिहास महाराजांचा आणि आपल्यावर आक्रमण करणाऱ्या मुघलांचा सतरा पारांचा इतिहास देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ते बदललं आता मुघलांचा इतिहास एवढाचा झाला आणि माझ्या छत्रपतींचा इतिहास इतिहास आता आमच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये तो राज्य इतिहास प्रधानमंत्री मोदीजींनी आमच्या पिढ्यांकरता त्या ठिकाणी शिकवायला दिला आणि म्हणूनच आजचा दिवस महत्वाचा आहे आज आमच्या कोळव्यामध्ये या ठिकाणी खरं म्हणजे मी दोन हजार अठरा साली कोळव्याच्या रस्त्याच्या उद्घाटना करता भूमीपूजना करता आलो होतो काम काही झालंय काही बाकी आहे पण आता मला असं वाटतं लवकरात लवकर हे काम आपण पूर्ण करू आज खरं म्हणजे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या मेट्रोच्या मार्गांना देखील आपण मान्यता दिली आहे त्या माध्यमातून आपल्या कोळव्याचा भाग आता या मेट्रोच्या मात्य माध्यमातून जोडून पुण्याच्या इतर भागाशी देखील त्या ठिकाणी आपण जोडतो शिवाजीनगर ते येवलेवाडी मेट्रो मार्ग ते कात्रज मेट्रोचा मार्ग कोळव्यापर्यंत आणण्याचा आपण काम करतो आणि पुरंदर विमानतळाची जोडणारी प्रस्तावित मेट्रो देखील आपण कोळव्याला या ठिकाणी देतो हो। आहोत त्यामुळे भविष्यामध्ये मध्ये खूप मोठी कनेक्टिव्हिटी या भागाला मिळेल हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो आज खूप कार्यक्रम आहेत आणि कदाचित चार वाजता इलेक्शन कमिशननी पत्रकार परिषद ठेवल्यामुळे त्यांनी जर इलेक्शन घोषित केलं तर माझे कार्यक्रमच होणार नाहीत म्हणून मी अधिक न बोलता आपल्या सगळ्यांच मनापासून अभिनंदन करतो आणि योगेशच आणि ज्या ज्या लोकांनी हा पुतळा बनवण्याकरता या ठिकाणी श्रम केले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की <laughs>